तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर आपण चाललेलो आहे इंटरनॅशनल ट्रॅक्टर घेऊन आणि रस्ता पूर्णपणे खराब असल्यामुळं जॉनी वनला एक टेलर दिलेला आहे आणि आपल्या इंटरनॅशनल ट्रॅक्टरला एक टेलर. पूर्ण आपला चढ उतारचा रस्ता आहे, त्याच्यामुळं बघू शकताय. आणि ओल्ड ट्रॅक्टर चालवायची मजाच वेगळी आहे भाऊ, काही सांगा. बघू शकताय, ब्रेक तर काहीच नाही आपल्याला, याला गिअरवरच कंट्रोल करायला लागतं. हे तर आता ढाळ आहे. ते बाकीचं काही हो, पण मग जुना ट्रॅक्टर चालवायची मजाच वेगळी आहे भाऊ, जाऊ द्या. हाय सगळं साधं, पण मग मजा येते नाही का. बघू शकताय, ब्रेकवर अख्खं वजन दिलेलं आहे. निम्मा आपल्या गिअरवरच कंट्रोल होत आहे ट्रॅक्टर. एक टेलर आहे म्हणून बरं आहे, नाहीतर दोन टेलर जर असते तर या ट्रॅक्टरला आवरलेच नसते. त्याच्यात पण एक विषय असा आहे, या ट्रॅक्टरला आरशेच नाही अजिबात. माग पाहणं म्हणजे लय अवघड आहे. एखाद्याने जर हारणं दिले तरच साईड देता येईल. आता इथून पुढं चांगला रस्ता आहे, त्याच्यामुळे आपण काय करू, टेलर जोडून घेऊ आपल्या जॉनी वनला नाही का. आता टेलर जोडायचं म्हणल्यावर एकदम सरळ त्याच्या मागं जायला लागेल, तरच टेलर जोडायला सोपं होतं. ओके.
आता याला काढून साईडला घेऊन टाकू. आता ते ट्रॅक्टर दिलं उभं करून, आता हे टेलर जोडून घेऊ. पिन कुठे आहे? पिन पिन कुठे?
आपल्या टेलरचं रेफरन्स खाली असं.
अरे टोमी बस येऊ दे इकडे ये. लोट इकडे.
तिकडे दाबा लावून.
थांब ए. अय, यार थांब ना निमरू. पुढं घेऊन ना अलीकडं पलीकडे मार. पुढं घे इतकं पलीकडे मार. येईना नाही राव. थोडं इतकं पलीकडं. त्याला सांग, त्याला सांग ना, मी घेतो सांग त्याला.
इकडे इथे ना, इकडे मार, इकडे मार, इकडे मार, इकडे मार. इकडे मार रे गावडे, इकडे मार.
येऊ दे येऊ दे येऊ दे,
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
खाली मार. बस बस बस.
बस बस, पुढे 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 ले थोडा इतका.
अरे पुढे घे, पुढे घ्यायला पुढं.
बस, पुढे ले थोडा.
आजूक आजूक थोडं थोडं आजूक. बस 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 बस.
हा बस बस, ये का ये इकडे.
चाल लोट.
हा, लाव टाक. हा, एक दोन, हा एक दोन, हा.
हा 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 लोट ना,
हा. जीवन्या, तू उचलून धर, आम्ही दोघं धरतो.
तू उचलून धर नाही तर.
हा, तू पाय लाव तिकडं.
हा हा लोट. हा लोट.
जाय बर काय पडी.
हा. मार पलीकडे.
माल पलीकडे. अरे काय.
तर मित्रांनो, ते काही यायना नाही. आता थोडा चार बोट पलीकडे मारू टेलर.
सोड दे पण.
सांग रे त्याला. अरे.
ए अरे थांब.
येऊ दे, येऊ दे.
तिकडे मारायला लावून येऊ दे, तिकडे घे.
बरोबर येऊ राहिला ना कटू. येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, इकडे येऊ दे.
येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे इकडं.
हा, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे.
अरे येऊ दे.
येऊ दे.
येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. येऊ दे. बस, थोडं येऊ दे, थोडं.
येऊ दे, येऊ दे.
थोडं, बस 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 बस. थोडं पुढे गेला.
पुढे घे थोडा.
बस.
पुढे घे, पुढे.
थोडा काहीतरी. बस बस बस. हा बस. आता परत वाढ. आता लाव ताकद, आता उचलायची गरज नाही. चला. हा चला.
अरे काय निघ रे सर.
हा चल. हा.
हे चेप नाही रे म्हणलं.
तर मित्रांनो, फायनली टेलर जोडलं ओके मध्ये. फायनली मित्रांनो, टेलर बिलर जोडलं. हे नेग्रो आलं तर जोडायला. चला आता आपण आपला इंटरनॅशनल ट्रॅक्टर घेऊन निघू. चला आपण निघलो आता आपला इंटरनॅशनल ट्रॅक्टर घेऊन. तिथं बघू शकताय किती भारी पाणी आणि ते चालू आहे.
अरे गाडी सोडा ना बाबा, मला लवकर जाऊ दे.
अरे अरे हे मग आदळू राहिला. तर मित्रांनो, बघू शकताय पूर्ण दिवस आणि ते पण मावळत आलेलं आहे. आता ट्रॅक्टर घरी लावायचं आणि ज्वानी 1 आणि ज्वानी 2 घेऊन निघायचं कारखान्यावर. तर बघू शकताय.
तिथं थोडंसं थांबवून नाही चढलं तर आपल्याला वाढायला लागेल. फायनली इथं बी ट्रॅक्टर चढला. तर आता जाऊ, चला आता जाऊ घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मोठ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.